महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस यांनी आज तिसऱ्यांदा पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आझाद मैदानावर झालेल्या या भव्य सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, अनेक केंद्रीय मंत्री यांच्यासह भाजपा नेते, विविध राज्यांचे मुख्यमंत्री आणि मान्यवर उपस्थित होते. मुंबईत आझाद मैदानावर अनेक मान्यवर, सेलिब्रिटी, कार्यकर्ते आणि मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत राज्यपाल CP Radhakrishnan यांनी देवेंद्र फडणवीस यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
फडणवीस यांच्या पाठोपाठ राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
त्यानंतर अजित पवार यांनीही उपमुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
महायुती सरकारच्या या शपथविधी सोहळ्याला अमित शहा, राजनाथ सिंह, नितीन गडकरी, निर्मला सीतारामन, पीयूष गोयल, भूपेंद्र यादव, JP Nadda यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित होते. त्याशिवाय योगी आदित्यनाथ, भूपेंद्रभाई पटेल, चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार, हिमंत बिस्वा शर्मा, पुष्कर सिंह धामी, भजनलाल शर्मा, मोहन यादव, विष्णुदेव सहाय यांच्यासह ईशान्य भारतातल्या सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री उपस्थित होते. त्याशिवाय उद्योजक, क्रीडापटू, विविध क्षेत्रातले मान्यवर आणि सिनेसृष्टीतील तारे तारकाही या सोहळ्याला उपस्थित होते. शपथविधीचा मुख्य कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले.